टायर पंक्चर दुकानदाराचा निर्घुण खून, सुट्ट्या पैशांसाठी नव्हे तर दोन लाखांची सुपारी देऊन झाल्याचं उघड. हातकणंगले तालुक्यातील यळगुड येथील पंक्चर दुकानदार गिरीश विश्वनाथ पिल्लाई, मूळ राहणार केरळ, याचा खून त्याचे पंक्चर दुकान ताब्यात घेण्यासाठी दोन लाखांची सुपारी देऊन केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या प्रकरणी गुरुवारी आणखी तिघांसह एका अल्पवयीन मुलास अटक करण्यात आली आहे. अजय दिलीप शिंगे, वय वर्ष तेवीस, राहणार अंबिकानगर हुपरी, तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे, वय वर्ष चोवीस, राहणार शाहूनगर हुपरी, आर्यन दत्तात्रय घुणके, वय वर्ष बावीस, राहणार मानेनगर रेंदाळ, एका अल्पवयीन युवकास अटक केली आहे. यापूर्वी नचिकेत विनोद कांबळे, राहणार शाहूनगर हुपरी, याच्यासह अल्पवयीन अटक केली होती. खून प्रकरणी अटक केलेल्यांची संख्या सहा झाली आहे. कट रचून हा खून केल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवी, पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे यांनी सांगितलंय. गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी रात्री जवाहर पेट्रोल पंपासमोर असणाऱ्या पंक्चर दुकानात नचिकेत कांबळे व त्याच्या अल्पवयीन मित्रानं पंक्चरच्या सुट्ट्या पैशाच्या कारणावरून गिरीश पिल्लाई याचा खून केला होता. अजय शिंगे याला मृत गिरीशचं पंक्चर दुकान चालवायचं होतं. तो केरळचा असल्यानं त्याला संपवून दुकानात ताब्यात रिपीट त्याला संपवून दुकान ताब्यात घेण्याचा त्याचा कट होता. अजयनं तुषार कांबळे याला दोन लाखांची सुपारी देऊन गिरीशचा खून करायला सांगितलं. तुषारनं नचिकेत कांबळे, आर्यन घुणके व दोघा अल्पवयीन तरुणांना बोलावून खुनाचा कट रचला. सर्वांनी मोटारसायकलची हवा काढून पंक्चर झाल्याचं भासवून दुकानात गेले व गिरीशचा तेथील पाना व चाकूचा वार करत खून केलाय. दोघांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली आहे. तर आज अटक केलेल्या तिघांना आठ सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Bhandafod News मीडियासाठी विवेक कांबळे.